Jayant patil सध्या इलेक्शन मोडमध्ये आले आहेत आणि स्थानिक निवडणुकांच्या अनुषंगानं शड्डू ठोकत पाटलांनी शाब्दिक फटकेबाजी सुरू केली आहे, तेही पुराव्यांसह. uran ishwarpur शहरांसाठी आपण कसा आणि किती निधी आणला आणि सरकार नसतानाही हा पाटील कसा निधी आणू शकतो हे जयंत पाटलांनी स्वतःच सांगितलं आणि शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला. जयंत पाटील नेमकं आपल्या प्रचार सभेमध्ये काय म्हणाले ज्याची चर्चा आता सुरू झालेली आहे आणि नेमकं ते कुणाला ऐकवत होते लगेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. झालं असं की uran ishwarpur नगर परिषदेच्या राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी जयंत पाटील यांची सभा झाली आणि या सभेमध्ये बोलताना विरोधकांना टोमणे मारत सत्ता नसतानाही आपण कसा सरकारकडून निधी आणू शकतो हे जयंत पाटील यांनी बोलून दाखवलं. uran ishwarpur शहरातील दत्त टेकडीच्या विकासासाठी मी 5 कोटी रुपये आणले, तेव्हा कुठं आपली सत्ता होती. शहरातील पाणी योजना दुरुस्त करण्यासाठी मी 124 कोटी रुपयांची योजना आणली, त्यांच्या 5 वर्षाच्या काळामध्ये ती झालेली नाहीये. त्यामुळे राज्य सरकारकडून पैसे कसे आणायचे हे या जयंत पाटलाला बरोबर माहिती आहे, तुम्ही काहीही चिंता करू नका असं म्हणत मतदारांना यावेळी जयंत पाटील यांनी एक मोठं आश्वासन सुद्धा दिलं. जयंत पाटील म्हणाले की मागच्या वर्ष दीड वर्षापूर्वी सीईओला सांगून या शहराचा पाणी पुरवठा योजनेचा प्रस्ताव मी राज्य सरकारला पाठवला होता. तो प्रस्ताव आता राज्यस्तरीय स्क्रुटनी कमिटीकडे गेलेला आहे. या पाणी योजनेसाठी 124 कोटींची तत्वतः मान्यता ही यापूर्वीच सरकारकडून देण्यात आली आहे, पण आता निवडणुका आल्यानंतर राज्य सरकारनं मान्यता दिलेल्या प्रस्तावाला मान्यता आधीच देण्यात आलेली आहे. तो प्रस्ताव अजून मंत्र्यांकडेही गेलेला नाही. त्यामुळे आम्ही काय काय करू शकतो याचा अंदाज म्हणून तुम्हाला एक प्रकरण सांगितलं असं म्हणत जयंत पाटलांनी आपली किती ताकद आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. uran ishwarpur शहरातील पाणी योजना दुरुस्त करण्यासाठी मी 124 कोटी रुपयांची योजना आणली, त्यांच्या 5 वर्षांच्या काळामध्ये हे काही झालेलं नाही. मी सीईओच्या मागे लागून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिकाऱ्यांशी बोलून, मुख्य अभियंत्यांशी बोलून ही योजना मुंबईला पाठवली, त्यामुळे तो प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे असं सुद्धा जयंत पाटील यांनी यावेळी नमूद केलं. बघा, लक्षात घ्या, सत्ता असली कीच विकास होतो, सत्ता असली कीच निधी येतो असं म्हणत कुठेतरी एक जो काही एक समज आहे तो मतदारांमध्ये निर्माण केला जातो आणि सत्ताधाऱ्यांकडूनही निधीची आणि योजनांची आमिष दाखवून मतं मिळवण्याचा प्रयत्न होतो. पण मग विरोधकांनी काय आमिष दाखवायची किंवा विरोधकांनी काय असे प्रयत्न करायचे, तर त्याचं एक उदाहरण जयंत पाटील यांनी सांगितलंय. आपण सत्तेत नसून सुद्धा कसे वरचढ आहोत आणि कसे सत्ता नसून सुद्धा निधी आणून लोकांचं भलं करू शकतो, लोकांच्या उपयोगी पडू शकतो.
आणि आपली किती ताकद आहे हे बोलून दाखवण्याचा जो काही प्रयत्न आहे तो जयंत पाटलांनी केला. जयंत पाटलांच्या या विधानानं खरं तर लक्ष वेधून घेतलं, या प्रचार सभेनं लक्ष वेधून घेतलं. पण या विधानाविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही तिथले स्थानिक असाल तर तिथल्या योजनांविषयी, तिथल्या कामांविषयी तुमचं काय मत आहे, ईश्वरपूर उरणमध्ये कोणता पक्ष, कोणता नेता वरचढ ठरतो आणि Jayant patil यांचं हे विधान इथला राजकीय जो गेम आहे तो कसा बदलवू शकतो, आम्हाला कमेंटमध्ये या संदर्भातली माहिती तुम्हाला जी असेल ती नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.